सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
खेड तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी इच्छुकांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. मतदारांना खुश करण्यासाठी इच्छुकांनी तीर्थयात्रा, काकडा आरती, भेटीगाठी सुरू केल्याने तालुक्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. रेटवडी गणातील पंचायत समिती इच्छुक उमेदवार दिलीप राजाराम डुबे यांनी ग्रामदैवत रोकडोबा महाराज यांना प्रचाराचे नारळ वाढवून शुभारंभ केला. यावेळी रेटवडी गावातील विविध संस्थांचे आजी माजी पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रेटवडीचे ग्रामदैवत रोकडोबा महाराज आणि या रोकडोबा महाराजांच्या कृपेने आम्ही सर्व ग्रामस्थ आज मंदिरात बसलो होतो. या निवडणुकीच्या संदर्भात पंचायत समिती गणातून आमचा उमेदवार कोण द्यायचा या संदर्भात सर्व गावाची एक मिटिंग झाली आणि त्या मिटिंगमध्ये आमचं आज ठरलं आहे की दिलीप डुबे यांना उमेदवार म्हणून आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीनं घोषित केलेलं आहे आणि इथून पुढं संपूर्ण गाव हे दिलीप डुबे यांच्या पाठीमागे राहणार आहे. आज आम्ही त्यांच्या प्रचाराचा नारळ हा देखील आज आम्ही रुकडोबाच्या चरणी फोडतोय आणि वाहतोय. आजपासून आमची तयारी आहे. आम्हाला पूर्व पट्ट्यातील संपूर्ण 6 ते 8 गावांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. राहिलेल्या 2 गावं जे आहेत त्यांचासुद्धा आम्ही भविष्यात विचार करून त्या गावाचा देखील आम्ही पाठिंबा मिळवणार आहे, जेणेकरून आमचं संपूर्ण गाव एक राहील आणि एकच उमेदवार आमच्या रेटवडी गावातून उभा राहील आणि तो म्हणजे दिलीप डुबे.
रकडोबा महाराज, रकडोबा महाराज की, रकडोबा महाराज की.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.